नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
शिक्षक पदावर श्री अयुब अब्दुलकादर कलबुर्गे यांची एकूण सेवा अडतीस वर्ष झाली आहे. अक्कलकोट नगर परिषद प्राथमिक शिक्षण मंडळ कक्षेतील मुलीन एकचे मुख्याध्यापक श्री अयुब अब्दुलकादर कलबुर्गे यांना दि दोन दोन शून्य चार दोन शून्य दोन पाच रोजी जिल्हा परिषद सोलापूर शिक्षण विभाग प्राथमिक यांच्याकडून मा कुलदीप जंगम, मुख्य कार्यकारी अधिकारी जिप सोलापूर यांचे उपस्थितीत शिक्षण अधिकारी प्राथमिक श्री कादर शेख यांच्या शुभ हस्ते श्री अयुब अब्दुलकादर कलबुर्गे यांना शिक्षण विस्तार अधिकारी पदी नेमणुकीचे आदेश देण्यात आला. शिक्षक पदावर श्री अयुब अब्दुलकादर कलबुर्गे यांची एकूण सेवा अडतीस वर्ष झाली आहे.